आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार 22 जानेवारी रोजी प्रभू श्री रामचंद्र यांच्या अयोध्या येथे प्राणप्रतिष्ठापना महोत्सव होणार आहे. या महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मेहकर सारंगधर नगरी सज्ज झाली असून मेहकर शहरातील श्री प्रभू राम मंदिरात रंगरंगोटी करण्यात आली असून शहरात ठिकठिकाणी भगवे झेंडे व पताका लावण्यात आले आहेत. तर महेश विद्या मंदिर येथे सोमवारी 22 जानेवारी रोजी सकाळी 9 ते 11 वाजता दरम्यान भव्य दिव्य अशी रॅली काढण्यात येणार आहे. यावेळी महेश परिवाराचे सर्वेसर्वा डॉक्टर सुभाष लोहिया यांनी हा महोत्सव मोठ्या वातावरणात साजरा करण्याचं आवाहन केलं आहे. तर महेश विद्या मंदिरचे गायकवाड सर यांनी महेश विद्या मंदिरच्या वतीनं आयोजित श्री प्रभू रामचंद्राच्या महोत्सवानिमित्त कार्यक्रमात उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे.
जय श्रीराम. येत्या 22 तारखेला श्रीराम मंदिर अयोध्या येथे जे प्राणप्रतिष्ठे करण्यात येणार आहे, त्यासाठी संपूर्ण भारत देशात जे जल्लोषचं वातावरण आहे, तो वातावरण आमच्या मेहकर शहरामध्ये सुद्धा आहे. हे श्री बडा राम मंदिर मेहकर खालचे स्टँड येथे हा रामाचा खूप वर्षापासून मंदिर आहे. येत्या 22 जानेवारीला खालचे स्टँड मोठा राम मंदिर ते श्री बालाजी मंदिरापर्यंत आतिषबाजीचे कार्यक्रम ठेवण्यात आलेले आहे. तसेच प्रसाद वितरण ठेवण्यात आलेले आहे. भव्य देखावा ठेवण्यात आलेला आहे. त्या निमित्ताने मेहकर शहरातील सर्व राम भक्तांना व सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे, येत्या 22 तारखेला मोठ्या राम मंदिरात येऊन सर्वांनी श्रीरामाचे दर्शन घ्यावे. धन्यवाद.
नमस्कार, मी के. M. Gaikwad, vice principal, Mahesh Vidya Mandir and junior college, Mehkar. दिनांक 22 रोजी रामलला प्रतिष्ठापना दिनाच्या निमित्तानं महेश परिवार एका भव्य रॅलीचं आयोजन करीत आहे. महेश विद्या मंदिरचे सर्व विद्यार्थी त्यामध्ये सहभागी होणार आहेत. त्या निमित्तानं आम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या झाकी त्या मिरवणुकीमध्ये आम्ही दाखवणार आहोत आणि त्यामध्ये ज्या झाकी दाखवणार आहोत त्या झाकी बघण्यासाठी सर्व पालकांनी तसंच सर्व नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग दर्शवावा आणि विद्यार्थ्यांचा उत्साह वाढवावा ही मी महेश परिवाराच्या वतीने सर्वांना विनंती करतोय. धन्यवाद.
मी सर्व मेहकरवासियांना सांगू इच्छितो की महेश परिवाराच्या वतीने आपण भव्य अशी राम भक्तांनी मिळून एक रॅली काढत आहोत. त्यामध्ये अमृत कलश घेऊन महिला राहणार आहेत, झेंडे घेऊन विद्यार्थी राहणार आहेत आणि संपूर्ण रामायणामधले जे प्रसंग आहेत त्यांचे जिवंत देखावे देखील आपण इथे करत आहोत. मी सर्व नागरिकांना विनंती करतो की सकाळी 9 ते 11 या दरम्यानमध्ये महेश कॅम्पसमध्ये आपण यावं आणि या भव्य अशा आयोजनाचा आनंद घ्यावा. 11 वाजता हा कार्यक्रम संपणार आहे, कारण की त्यानंतरची लाईव्ह प्राणप्रतिष्ठा ही सर्वांना पाहता यावी म्हणून हा कार्यक्रम आम्ही ठीक 11 वाजता संपवणार आहोत. आपण सर्वजण या कार्यक्रमाला महेश कॅम्पसमध्ये यावी ही आग्रहाची विनंती. परत एकदा वेळ सकाळी 9 ते 11. धन्यवाद. संपूर्ण भारतवर्ष नव्हे तर संपूर्ण जगाचे आराध्य असलेले श्री प्रभू राम यांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा ही दिनांक 22 तारखेला होत आहे. आपण फार भाग्यवान आहोत की ज्या रामाचा मंदिरामध्ये गर्भगृहामध्ये प्रवेश होत आहे त्याचे आपण साक्षीदार बनत आहोत. खरं पाहिलं तर आज आठवण येते की ज्यावेळेस श्री प्रभू रामचंद्रांनी रावणाचा वध करून अयोध्येला आले होते त्यावेळेस संपूर्ण अयोध्या नगरी नव्हे तर संपूर्ण भारतभर दिवे लावून दिवाळी साजरी करण्यात आली होती. आज देखील आपण याचे साक्षीदार बनून सर्व बांधवांनी, मग सर्व जाती धर्म सर्वांचे, कारण की राम हा एकाचा नाही, राम हे सर्व जाती धर्माचं प्रतीक आहे आणि सर्वांनी त्यांचा एक या प्राणप्रतिष्ठेकरता आपल्या घरासमोर रांगोळी काढणे, दिवे लावणे, मिष्टान्न बनवणे आणि आपले नवीन कपडे घालून एक उत्सव, एक चांगल्या प्रकारचा उत्सव आपण हा अविस्मरणीय असा उत्सव साजरा करणे ही विनंती सर्व नागरिकांना मी करत आहे. कृपया काय काय ठिकाणी तर असे मिळत आहेत की आता चिंचोली बोरे या गावामध्ये संध्याकाळी ते संपूर्ण गावाची लाईन 15 मिनिटं बंद करणार आहे आणि संपूर्ण चिंचोली बोरे गाव हा दिव्याने प्रज्वलित करणार आहे. अशा विविध कल्पना प्रत्येक ठिकाणी दिसून येत आहेत. लोकांमध्ये संपूर्ण भारत हा राममय झालेला आहे आणि या राममय वातावरणामध्ये आपण देखील आपल्या खरुताईचा वाटा उचलावा आणि आपण त्याचे साक्षीदार बनावे हीच विनंती मी सर्वांना करतो आणि सर्वांनी हा उत्सव अति आनंदोत्सवाने साजरा करावा ही नम्र विनंती करतो. जय श्रीराम.